Good morning friends, सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि तुम्हाला मी दाखवलं असेल आत्ताच उठले मी पण. मम्मीकडे आल्यावर मी लेटच उठते. मुळात काय झालं आहे, प्रसन्न लेट उठतो त्याच्यामुळे मला लेट उठावं लागतं. आणि आता परत वादळ चालू झालं. काय झालं माहिती, आमच्या सफाळ्याच्या रूमचे पत्रे उडालेले, तर अल्पेशला मी सकाळ सकाळ पाठवलं. रात्रीपासून सगळं बंद होतं ना, मग मी सकाळ सकाळ अल्पेशला उठून पाठवलं साडेसात वाजता आणि आता परत चालू झालंय. आता मला टेन्शन आलंय त्यामध्ये. हा म्हटलं ते राहू दे तिकडे, तसं आमचं हाय शीट टाकलेले आहेत त्याच्यानंतर पत्र्यावरती. त्यामुळे त्याला म्हटलं नाही जाऊ, स्टेशनला उतरलं आणि वादळ चालू झालं परत. त्याला म्हटलं की तू ये परत ट्रेन पकड आणि नसेल जमत. आणि आता आता ओलाव्यातनं पत्र्यावर चढून पण उपयोग नाही आहे, थोडं ऊन पडलं की म्हटलं जा मग. तर ठीक आहे, बघू आता काय करतोय तो. आ फक्त येऊ दे घरी, आता मला टेन्शन आलं जाम. बघा तुम्ही किती बाहेर वातावरण खराब झालेलं आहे. हे बघा, आवाज बघा, आवाज, बाकी काही बघू नका. काय चाललंय, काय होतंय काय कळणार राव. लाईट पण गेले, इन्व्हर्टर आहे तोपर्यंत ठीक आहे. चला बघूया काय काय घडतंय आज. पाऊस जाम जोरात आहे, दिसत आहे काय माहीत नाही पण जोरात आहे खूप. आवाज बिवाज येत असेल तुम्हाला. बघा, हे बघा दिसतोय किती पाऊस, पाऊस भरपूर पडतोय. इकडचं काही दिसतच नाही ह्या साईडला. तिकडे मी आता जेवण करायला घेतलंय बघा. बाबूची खिंटी केली आहे, चहा गरम करायला ठेवले आणि डाळ शिजायला ठेवले, कारण पप्पा पण येणार आहेत दुपारी, त्यांना बरं नाही वाटत आहे म्हणून. काल पण खूप थंडी होती, पाऊस खूप पडलाय म्हणून, आणि अजून पाऊस थांबायचं नावच नाही घेते. तीन दिवस वाटतं हाय आलंय आहे. आणि प्रसन्न इकडे खेळतोय बघा. हे बघा पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत राव. मौसम है बडा कातिल, हो जाए ना कहीं आवारा दिल. <laughs> बेसुरा आवाज मध्ये सुरीला गाणं. <laughs> ठीक आहे चला जेवण करते, गडबडते. Bye bye. हे बघा ना कसलं हलतंय, खिडक्या बिडक्या हलतायत. हय शपथ. बाबू तू इकडे ये. हे बघा कसलं हलतंय, बाप रे. ये इकडे इकडे, सगळे दरवाजे बिरवाजे हलतायत. हे बघा एवढं वादळ. ही झाडं बघा दिसतायत, हे बघा बाहेरची झाडं दिसतायत आणि दणका बसतोय खिडकीला. बाप रे, मला जाम भीती वाटते. आत्ता वाजले साडेबारा आणि आत्ता कुठे जरा शांत झालंय बाहेर, तुम्हाला दाखवते मी. नाहीतर सगळं पासून नुसता पाऊस पाऊस, वादळ वादळ वादळ, वारा नुसता. आणि हे बघा इकडे आमचं पोरग चॉकलेट खाऊन खाऊन दमलं, आता कागद घेऊन बसले. चॉकलेट संपली ना बाबू, चॉकलेट संपलं ना?
हो संपलं. तुम्हाला दाखवते एक मिनिट. आता सगळा प्रकाश पडलाय बाहेर, उजाडलंय उजाडले कालपासूनच. हे बघा तिकडचं मग असे काही दिसत नव्हतं, आता दाखवते दिसतंय एक मिनिट. हे बघा इकडचं काही दिसत नव्हतं, बिल्डिंग बिल्डिंग सगळं गायब, फक्त पाऊस. ढग शांत झालेत. हे चमकतंय काहीतरी, चमकतंय, येईल पण काही भरोसा नाही, थांबलंय तरी. पण सगळं क्लीन झालंय बघा, उजाडल्यासारखं, नाही तर काळोख झालेला पूर्ण. चला जेवण वगैरे झालंय, जेवण वगैरे झालंय. मस्तपैकी अंड्याची भाजी केली आहे, भात घातलाय. आता पप्पा येतील थोड्या वेळाने. भात ढवळायचा राहिला घातलाय पण. हे बघा कुठं कुठं फिरतोय बघा गडबड. भात ढवळला, झाकण ठेवते म्हणजे शिजेल पटापट. कुठे फिरतोस? ओ हाय त्याच्यात मम घे. ते मम पाहिजे त्याला, त्याला त्या वरच्या ग्लासात पाहिजे. ते हे हे ते आहे ना, ते मामाचा ग्लास आहे त्याच्या काचेचं, आणि ह्याला काचेचा ग्लास कोण देईल बाबा बाबा बाबा. चला जेवते बिवते, ह्याला झोपवते मस्तपैकी. भेटूया आरामात संध्याकाळी. अल्पेश गेलाय सफाळ्याला, तो आला की मग ऐका त्याच्या तोंडातच काय झालं आमच्या सफाळच्या घरातलं. चला
कुठे
हा
त्यातला काढा.
बघितलात कसा आला, बॅग टाकून गेला, भिजलाय पूर्ण. बापरे, हे बघा पूर्ण बॅग भिजली आहे. ठीक आहे, मी त्याचा आवरते आधी, नंतर बोलू आपण. हा बघा आलाय भिजून सफाळ्यातनं. भरपूर पाणी आहे बाहेर.
बाहेर इकडे नदी झाली, नदी ह्या साईडला.
कुठे? दादर बोल, दादा आला तेव्हा बोलला नाही काय म्हणून.
अरे ह्या साईडला रे, मागच्या साईडला,
हा आणि सफाळ्याला
चक्कीच्या साईडला. सपायला एवढा पाऊस पडतोय, पाऊस नाही असं नाही, पण थांब कंटिन्यू पडतोय अजून पण तुमला नाही कुठे. आ
मग आणि दमला, हातपाय दुखतात ना पावसात ना
वैताग आला माहिती आहे. हातपाय म्हणजे भिजतोय मी. कपडे काढले आपल्या वरच्या वरच्या अलमारीत अलमारीत नाही.
कंटिन्यू. आणि आणि तिकडनं हे घालून मग ते काय हे गेले.
हा
मला वाटलं मी सांगणार होती, म्हटलं जाऊ दे.
तेच तसंच केलं. मयुराच्या पत्रावर चढलं ना, मयुराच्या पत्रावर पावसात चढलो, माझ्या आपल्या पत्रावर चढलो तेव्हा हे नव्हतं.
तिकडे मग पावसातच तुम्ही काम करत आहात तरी पण भीती वाटत मला, वायर आहे ना वरती.
टाकले त्याच्याकडे पत्रे टाकले. नंतर बघतोय तर बघतोय अरे पाऊस थांबतच नाही. मला जाऊ दे, दे कागद दे, कागद टाकले.
जाऊ दे, जा गरम पाण्याने आंघोळ कर डोक्यावर ना, आणि केस धुवून टाक, परत ताप बीप येईल मग.